नमस्कार. 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून सगळ्या जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. स्त्री एक परमेश्वराचं एक सुंदरच दागिना तयार केलेला आहे, एक सुंदर पात्र या जगामध्ये निर्माण केलेलं आहे, ज्या स्त्रीमध्ये माया, ममता, ममत्व सगळ्या गोष्टी ठासून भरलेल्या आहेत आणि सुंदरता हे तिचं एक विशेष रूप आहे आणि या सुंदर रूपामुळेच तिच्याकडे अनेक जण आकृष्ट होतात. स्त्रीमध्ये शिक्षण आहे, ममत्व आहे, अनुकरण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि पूर्वीच्या काळी असं म्हटलं जात होतं, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः. म्हणजे काय, जिथं स्त्री जातीचा सन्मान केला जातो, स्त्रीला मान दिला जातो, तिथे देवदेवतांचाही वास असतो. आपल्या या भारतासारख्या देशामध्ये स्त्रीला खरोखरच सन्मान दिला जातो आणि तिचं अनेक प्रकारे कौतुक केलं जातं. म्हणून आपण सगळ्याजणी भाग्यवान आहोत. भारतासारख्या संस्कृतीने नटलेल्या आणि सगळ्या गोष्टीमध्ये पुढारलेल्या देशामध्ये आपला जन्म झालेला आहे. पण आपण खरोखरच भाग्यवान आहोत का हो, असा प्रश्न आजकाल मला अनेक वेळा पडतो. आपण भाग्यवान नक्कीच आहोत, पण त्याचबरोबर आपण सुरक्षित आहोत का, याच्याबद्दल मनात एक शंका निर्माण होते. कुणाला वाटतं का आपण सुरक्षित आहोत? आजकाल आपण अनेक मीडिया माध्यमांद्वारे अनेक गोष्टी ऐकत असतो आणि त्या ऐकताना मन एकदम विषण्ण होतं. रोज 1760 बलात्कार, विनयभंग अशा सगळ्या गोष्टी घडल्या जातात आणि त्या घडत असताना सगळेजण दुरून डोंगर साजरे याप्रमाणे वागत असतात. म्हणूनच हा मला पडलेला प्रश्न आहे, आपण सुरक्षित आहोत का? या आपल्या महिलांच्या सुरक्षेसाठी सायबर सिक्युरिटी, निर्भया अभियान अशा प्रकारचे अनेक अभियान राबवले जातात. आपल्याला जर कुठे काही अडचण आली, कुठे काही आपल्याला वाईट गोष्टींचा सामना करावा लागला तर हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत.
पण त्या हेल्पलाईन नंबर, निर्भया अभियान यांचा आपण कधीतरी विचार करतो का? त्यावेळेस सुचतं आपल्याला असं काही नाही. ही गोष्ट अतिशय शर्मेची आहे. या गोष्टी आपल्या सुरक्षिततेसाठी सरकारने केलेल्या आहेत, पण या सगळ्या गोष्टींवर माझा आता विश्वासच बसेनासा झाला आहे. आपल्याकडे आणि जगातच संपूर्ण खूप महिला शिकलेल्या आहेत. प्राध्यापक, शिक्षक, न्यायाधीश, त्यानंतर डॉक्टर, इंजिनियर, सगळी क्षेत्र आपण पादाक्रांत केलेली आहेत. नुकतीच सुनीता विल्यम्स अंतराळातून नऊ महिने काही कारणास्तव मुक्काम करून पृथ्वीवर परतलेली आहे. अशा सगळ्या गोष्टी आपल्याकडून घडत असतात. आपण सगळीकडे पुरुषांपेक्षा एक पाऊल नाही, हजारो पाऊल पुढेच आहोत. पण मग या ज्या घटना घडतात त्यामध्ये आपण मागे का? आपण स्वतः सुरक्षित का नाही आहोत? झालं पाहिजे. सुरक्षा ही फार महत्त्वाची आहे. जगामध्ये किंबहुना भारतामध्ये 92% स्त्रिया सुशिक्षित आहेत, त्या शिकलेल्या आहेत. आपण त्या शिकूनसुद्धा त्यांचं शील रक्षण करण्यामध्ये त्या कुठेतरी मागे पडत आहेत असं मला नेहमी जाणवतं. आपण नाही करू शकत शीलरक्षण, आपण नाही करू शकत प्रहार. त्याच्यासाठी जुडो शिका. जुडो, कराटे, काठीचे प्रकार हे सगळं आत्मसात करा. ते आत्मसात केल्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला बाहेर जाऊन सहन कराव्या लागतात तर त्या सहन न करता त्यांचा प्रतिकार करणं ही अतिशय आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. पण आपण नाही करत. बघतो आपण सगळीकडेच अनेक गोष्टी होतात, पण आणि एवढे सगळे कायदे कानून आहेत पण त्याचा काहीही उपयोग नाही आहे. आपण स्वतः स्वतःची सुरक्षा केली पाहिजे असं मला मनोमन वाटतं. मग सुरक्षा म्हणजे काय? तुम्ही जे काही शिकता आहात, जुडो, कराटे, काठीचे गेम, हे सगळं शिकताना ते योग्य ठिकाणी वापर करण्याची क्षमता तुमच्यात आली पाहिजे असं खूपच वाटतं. आणि हे वाटत असताना मी नेहमी विचार करते, आपल्याला भारतामध्ये स्त्रीला देवीची उपमा दिली जाते. चामुंडा, दुर्गा, सरस्वती, सप्तशृंगी अशा अनेक देवींची उपमा आपल्याला नेहमीच दिली जाते. पण ही उपमा किती आपण सार्थ करतो याबद्दलही प्रश्न आहे.
तेव्हाच्या काळी या देवी देवता राक्षसांचा निपात करून सगळ्या जनतेचं रक्षण करत होत्या, स्वतःचं रक्षण करत होत्या. पण मग आपण का नाही ती शक्ती घेतली? आपण बिनधास्तपणे सगळ्या गोष्टी सहन करतो आणि सहन केल्यानंतर अनेक गोष्टी होतात. मग आपण जर आपल्या स्वतःचं शिलाचं रक्षण करत नसू, करता येत नसेल तर आपण आहे का देवी? काही आपल्याला देवी देवतेचा उपमा देऊन काहीच फायदा नाही. तसंच शिवाजी राजांच्या काळामध्ये जेव्हा काही अशा घटना घडत होत्या तेव्हा हातपाय तोडण्याची शिक्षा होती आणि अशा लोकांचे हातपाय तोडून त्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत केलं जात होतं. पण मग अशा शिक्षा तर आता नाहीच आहेत. उलट या गोष्टीतले खटले चालायला वर्षानुवर्ष जातात, तोपर्यंत ती बिचारी तरुणीसुद्धा मोठी होऊन जाते, तिचं आयुष्य सगळं संपून जातं. मग आयुष्यातून तिने फक्त या विचार
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.